हुपरीचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध माजी आमदार राजीव किसनराव आवळे. श्री अंबाबाई शहर विकास आघाडीच्या प्रचारास सुरुवात. हुपरीमध्ये चालू असलेल्या पंचवार्षिक नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये श्री अंबाबाई शहर विकास आघाडीच्या प्रचारास श्री अंबाबाई मंदिरामध्ये अभिषेक घालून सुरुवात करण्यात आली. या प्रचार शुभारंभावेळी माजी आमदार राजीव किसनराव आवळे यांनी आपल्या मनोगतमध्ये हुपरीचा सर्वांगीण विकास करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शेतकरी संघटना, पीपल्स पार्टी, मित्रपक्ष एकत्र येऊन 1 ते 10 वॉर्डामध्ये आमचे नगरसेवक तसेच एक नगराध्यक्ष निवडून देऊन शहराचा विकास करणार असे म्हणाले. श्री अंबाबाई शहर विकास आघाडीचे रजिस्ट्रेशन रद्द करून निवडणुकीमध्ये आघाडीला थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. तो प्रयत्न त्यांचा अपयशी ठरला आणि आम्हाला निवडणूक लढण्यासाठी मार्ग मोकळा झाला असे आपल्या मनोगतामध्ये बाहुबली गट यांनी सांगितले. उमेदवार विठ्ठल पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करून माझा ध्येय हुपरीच्या सर्वांगीण विकासासाठी सत्कारणी लावणार असे ते म्हणाले. माळभाग येथील छत्रपती शिवाजी महाराज शिवतीर्थ येथून उमेदवाराची रॅली काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सुभाषचंद्र बोस पुतळा व छत्रपती शिवाजी महाराज चौकातील मूर्तीस पुष्पहार अर्पण करून ही रॅली संपूर्ण शहरभर काढण्यात आली. यावेळी माजी आमदार राजू किसनराव आवळे, मनसे तालुकाध्यक्ष दौलतराव पाटील, अशोक बल्लोळे, नगराध्यक्ष उमेदवार सुनील धोंगडे, बाहुबली घाट, विठ्ठल पाटील, विलासराव शिंदे, सागर पाटील, धर्मवीर कांबळे, चंद्रकांत परकरे, पद्याकर चौगले, राकेश लट्टे, घनश्याम आचार्य, जयराम गायकवाड, मानसिंग कंगणे, रावसाहेब घोंगडे, अनिल राजाराम घोंगडे तसेच सर्व प्रभागातील नगरसेवक, नगरसेविका पदाचे उमेदवार, महिला वर्ग, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.